उद्या संपूर्ण देशभरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असते आणि याच पार्श्वभूमीवर पुण्यात देखील जयंतीची जय्यत अशी तयारी आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या पुण्यातल्या दांडेकर पुलावरती आहे आणि या दांडेकर पुलावर आपल्याला श्रीमंत अजिंक्य भीमज्योत सेवा संघाच्या वतीने भव्य असं महाबोधी विहार, जे बिहारमधले एक बौद्ध स्तूप आहे, या ठिकाणी या याची प्रति प्रतिकृती जी आहे ती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे आणि एकंदरीतच जयंतीचा उत्साह हा संपूर्ण पुणे शहरात आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहतोय की ज्या पद्धतीने भव्य असं या ठिकाणी देखावा साकारण्यात करण्यात आलेला आहे. याशिवाय आज रात्री एक उत्साह जो आहे तो या ठिकाणी साजरा होणार आहे. खरं तर तेरा तारखेच्या रात्री बारा वाजता भीम जयंतीला सुरुवात होते आणि त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी जय्यत अशी तयारी केलेली आहे. विद्युत अशी रोषणाई आपल्याला या संपूर्ण परिसरामध्ये लावल्याचं पाहायला मिळतंय. संपूर्ण आजूबाजूचा परिसर हा बाबासाहेब आंबेडकर यांच्या बॅनरने या ठिकाणी सजल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर पोरांमध्ये जल्लोष आहे आणि एकंदरीतच असं सगळं असताना आता या ठिकाणी पुण्यातल्या दांडेकर पुलावरती आपण पाहतोय की बौद्धगयाची जी प्रतिकृती आहे ती साकारण्यात आलेली आहे. खरं तर एकोणीसशे छप्पन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि त्यानंतर बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार हा संपूर्ण भारतभर झाला. एकंदरीतच त्यालाच अनुसरून आणि सध्या जे देशभरामध्ये महाबोधी विहार च्या संदर्भात जे काही आंदोलन सुरू आहे त्यालाच अनुसरून या ठिकाणी आता या महाबोधी विहारचा आपल्याला प्रतिकृती जी आहे ती या ठिकाणी सा साकारण्यात आल्याचं पाहायला मिळतंय आणि एकंदरीतच पुणे शहरामध्ये संपूर्ण भीम जयंतीचा उत्साह आपल्याला पाहायला मिळत आहे आणि भीम जयंतीच्या पार्श्वभूमीवर पुणे शहरामध्ये वाहतुकीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात बदल जे आहेत ते करण्यात आलेले आहेत. त्यामुळे पुण्यामध्ये येताना आपल्याला सर्व वाहतुकीचे नियमांचे जे काही सूचना दिलेल्या आहेत त्या पद्धतीने त्याचं पालन करावं लागणार आहे. आणि या अनुषंगाने आता एकंदरीतच भीम जयंतीची जी तयारी आहे ती प्रशासन असेल किंवा भीम जयंती साजरा करणारे जे काही मंडळ असतील त्यांच्यामध्ये आपल्याला एक वेगळाच उत्साह पाहायला मिळतोय. जयंतीचा उत्साह संपूर्ण शहरभर आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्या मंडळाच्या वतीने देखील जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. तर तयारी कुठपर्यंत आली आहे?
तयारी झालेली आहे, सर्व सर्व तयारी झाली आहे.
कशा पद्धतीने जयंतीचा उत्सव असणार आहे?
जयंती उत्सव म्हणजे लोकसहभाग प्रचंड असतो या भागामध्ये. आज ते पूर्ण फटाक्यांची आतिषबाजी, या विहाराचं उद्घाटन, संध्याकाळी केक कापून आनंद उत्सव, त्याच्यानंतर उद्या भव्य मिरवणूक आहे या भागामधून. सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान मिरवणूक निघते आणि ती कलेक्टर कचेरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला हार अर्पण करून तिथे समाप्त होते. आणि पुढे पंधरा तारखेपासून या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम या भागामध्ये आखले गेलेले आहेत एकवीस तारखेपर्यंत.
एकंदरीतच याच बोधी विहाराची आपण काय या ठिकाणी प्रतिकृती साकारली, यामागचं नेमकं काय कारण होतं?
कारण या जे आंदोलन चालू आहे गेले कित्येक वर्ष तिथं बुद्ध विहारावर अतिक्रमण आहे इतर धर्मियांचं, आणि त्याच्यासाठी आमच्या सर्व बांधव त्या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. त्याला एक पाठिंबा आमचा पुण्यातून असावा, एक छोटासा पाठिंबा, याच्यासाठी आम्ही हे उभं केलेलं आहे.
दरवर्षी दांडेकर पुलावरती आपल्या या मंडळाच्या वतीने आकर्षक देखावे साजरे केले जातात, त्याचं पुणे शहराला एक वेगळं आकर्षण असतं. यंदा पुणेकरांना काय नेमकं या ठिकाणी आल्यावरती अनुभव घेता येणार?
या ठिकाणी त्यांना एवढ्या बिहार सारख्या एवढ्या लांब ठिकाणी या विहाराचं आपल्याला जाता येणार नाही. बुद्धाचं वंदन करायला महिला असतील, वृद्ध महिला असतील, लहान बालक असतील, यांना जाता येणार नाही. त्यांना इथं उपलब्ध होईल, दर्शन उपलब्ध होईल की जिथं बाबा बुद्धांना ज्ञान प्राप्ती झालेली आहे आणि अशा ठिकाणी जाता येत नाही, ते कमीत कमी इथं येऊन त्यांना ते जरा थोडी अनुभूती घेता येईल.
हे हा संपूर्ण देखावा साजरा करत असताना, तयार करत असताना नेमकं काय कोणकोणत्या गोष्टींची गरज आपल्याला लागली होती आणि हे सगळं कसं पद्धतीने उभं राहिलं?
हे सगळं कार्यकर्त्यांच्या आणि इथल्या नागरिकांच्या मदतीने हे सगळं पार पाडलेलं आहे. सगळ्यांनी सगळे सर्व प्रकारची मदत या ठिकाणी केलेली आहे. कुणी आर्थिक स्वरूपात केलेले आहे, कुणी मटेरियलच्या स्वरूपात केलेले आहे. सगळ्यांनी मदत करूनच ह्या झालेला आहे हा देखावा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.